तणनाशक आणि कीटकनाशक एकत्र करून फवारले तर चालेल का, या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता परिस्थिती अशी झाली आहे की बीजनाशक आपण फवारणी करायला पाहिजे. बीजनाशक फवारणी केल्यानंतर आपल्या सोयाबीन पिकाला जो फटका बसतो, झटका बसतो, ते अशक्त होतो, ते होत नाही. परंतु ठीक आहे, काही कारणास्तव शेतकऱ्यांना बीजनाशक फवारणी होत नाही, त्यामुळे त्यांना पोस्ट इमर्जन्स अर्थात उगवणीनंतरचं तणनाशक फवारणी करणं गरजेचं असतं. उगवणीनंतरचं तणनाशक आपल्याला 16 ते 22 दिवसाच्या दरम्यान फवारणी केल्या पाहिजे आपण. आता मुळामध्ये विषय काय झालाय की चक्रीभुंगा आणि खोडमाशी याचा प्रादुर्भाव होण्याचा कालावधी कुठला आहे? 10 ते 20 दिवसाच्या दरम्यान जेव्हा आपलं सोयाबीन असतं त्यावेळेसच आपल्याला खोडमाशी आणि चक्रीभुंग्याच्या नियोजनासाठी एक गॅस पॉयझन कीटकनाशक, बुरशीनाशक आणि विद्राव्यक आपण असं सोबत कॉम्बिनेशन घेत असतो. तशी तर गरज कीटकनाशकाचीच असते, परंतु आपण फवारणी घेतोच कीटकनाशकाची, मग त्यासोबत आपण एक बुरशीनाशक सुद्धा घेतोय आणि स्टार्टर ग्रेड मायक्रोन्युट्रिएंट म्हणून एक आपण 19-19चा त्या ठिकाणी फवारा करतोय. तर आता हे करत असताना ज्या शेतकऱ्यांनी बीजनाशक फवारलेलं नाही त्यांना तणनाशक सुद्धा फवारायचंय आणि कीटकनाशक सुद्धा फवारायचंय. तर अशामध्ये शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ते दोन्ही एकत्र करून फवारले तर चालेल का? तर त्याचं उत्तर शेतकरी मित्रांनो नाही असं आहे. जर हे चाललं असतं तर कंपनीनं तशा पद्धतीचे कॉम्बिनेशन आपल्याला दिले असते ना. सरळ सोपा प्रश्न आहे याच्यामध्ये, ते चालत नाही. काही ठिकाणी त्याच्यावर स्कॉर्चिंग होऊ शकते. स्कॉर्चिंग म्हणजे काय की दोन केमिकल एकत्र फवारल्यानंतर पीक तुमचं जळू शकतं, भाजू शकतं, त्याची वाढ खुंटू शकते आणि त्याच्यामुळे ते पूर्ण मातीत जाऊ शकतं. हा एक गोष्ट होऊ शकते. दुसरं म्हणजे काय की काही शेतकऱ्यांनी फवारलेले आहेत, काही महाशय अजूनही फवारतायत, परंतु फवारणी आपण कशासाठी करतो एवढी महागडी? रिझल्ट येण्यासाठी ना. परंतु ते शेतकरी फवारल्यानंतर एक तर त्यांना तणनाशकाचा रिझल्ट मिळतो, कीटकनाशकाचा रिझल्ट मिळत नाही. आता तणनाशकाचा रिझल्ट मिळाल्यानंतर कीटकनाशकाचा रिझल्ट मिळाला की नाही मिळाला हे त्याला कधी कळतंय? 2-3 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर. मग तो अशा वेळेस एका भ्रमामध्ये जातो. तो भ्रम असा की बाबा हा ठीक आहे, मला दोन्ही पण रिझल्ट मिळाले आणि मी तणनाशक आणि कीटकनाशक सोबत फवारणी करणार. त्याच्यामध्ये एका वेळेस स्कॉर्चिंग होऊ शकते, एखाद्या वेळेस कुठल्याही तणनाशकाचा रिझल्ट मिळू शकतो, एखाद्या वेळेस कीटकनाशकाचाच रिझल्ट मिळू शकतो आणि एखाद्या वेळेस दोन्हीही रिझल्ट मिळत नाही, अशी परिस्थिती होती. मग आपण काय करतो, आपण एकदा कंपनीला दोष देतो, आपण कृषी केंद्र चालकाला दोष देतो किंवा स्वतःला दोष देतो, परंतु दोष देऊन गोष्टी हे होत नाहीत. तर याचं खरं उत्तर हे आहे की दोन हे रसायन जे आहेत हे एकत्र करून फवारायला चालत नाहीत. तणनाशक हे वेगळंच फवारलं गेलं पाहिजे, कीटकनाशक हे वेगळंच फवारलं गेलं पाहिजे. आता काही लोक असे कमेंट करतील की तुम्ही मारता शेतकऱ्यांना, इतका खर्च शेतकऱ्यांना परवडतोय का? आता ते जरी खरं असलं परंतु सत्य हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असतं, ते झाकून ठेवलं तरी एकदा एक दिवस उघड होतंच. म्हणून सत्य तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, दिशाभूल तुमची झाली नाही पाहिजे. म्हणून हे सगळं महत्वाची माहिती तुमच्यापर्यंत आहे. म्हणून शेतकऱ्यांना लगेच मागं बीजनाशक फवारणी केली पाहिजे. आता बीजनाशक सोबत राऊंड अप चालतं का? तर त्यात आपण मागच्या वर्षी स्वतः आम्ही रिझल्ट घेतलाय.
राऊंडअपनं उगलेलं तण मेलंय आणि बीजनाशकानं तण उगायला न उगायला मदत झाली. त्यामुळे जवळपास 30 ते 35 दिवस पिकाला तणांपासून राहत मिळते आणि 35 दिवसाचं पीक झाल्यानंतर ते फुटवे करतं, सायर पडते, त्याच्यामुळे खालचं तण वरती येऊ शकत नाही. तो आपण स्वतः प्रयोग केलेला आहे, तो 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 आहे की ते होऊ शकतंय, कारण की दोन्ही तणनाशकच आहे, एक पोस्ट इमर्जन्सी आणि एक प्री इमर्जन्सी, दोन्ही तणनाशकच आहे. परंतु इथं तुम्ही फॉस ग्रुपचं त्या ठिकाणी मग तुमचं ते क्लोरोपायरिफॉस असेल, तुमचं प्रोपेनोसायफर असेल, तुमचं वेगवेगळे जे अजून गॅस पॉयझन आहेत ते असतील, तर ती तुम्ही याच्यासोबत वापरले तर ते स्कॉर्चिंग सुद्धा त्याच्या माध्यमातून होऊ शकतं. म्हणून प्रश्नाचं उत्तर असं आहे की तणनाशकासोबत कीटकनाशक फवारणी करायला चालत नाही. आता एवढं क्लिअर सांगू नये, ज्या शेतकऱ्यांना हे प्रयोग करायचे ते करू शकतात, त्यांना माझं बंधन नाहीये. परंतु खरी माहिती ही आहे की कीटकनाशक तणनाशक एकत्र करून फवारणी करायला चालत नाही. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा, त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करा. टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिसते, त्या ठिकाणी जा, आपला ग्रुप जॉईन करा, जेणेकरून आपण आपले डेली अपडेट त्या ठिकाणी देत असतो. फेसबुकच्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.